सिन्नर फाटा परिसर भक्तिरसात न्हाऊन निघाला. हजारो मुस्लिम बांधवांची अभूतपूर्व उपस्थिती, एकोप्याच्या संदेशाने समाजमन गहिवरले. काळजाला भिडणाऱ्या शब्दात आंतरराष्ट्रीय ख्यातीचे धर्मगुरू मौलाना सय्यद अमिनुल कादरी काल दिनांक 19 नोव्हेंबर रोजी सायंकाळी सिन्नर फाटा भाजी मार्केट येथे झालेल्या प्रवचनात ओघवत्या वाणीने आणि पैगंबर मोहम्मद यांच्या जीवनातील प्रेरणादायी प्रसंगांनी उपस्थित हजारो मुस्लिम बांधव मंत्रमुग्ध झाले होते आणि संपूर्ण परिसर अक्षरशः भक्तिरसात नाहून निघाला होता. परिसरातील अजमेरी ग्रुप व मित्रमंडळ आणि परिसरातील नागरिकांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भव्य दिव्य अशा प्रवचन सोहळ्याला काल सकाळपासूनच या कार्यक्रमाची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. तरुणांमध्ये प्रचंड उत्साह तसेच संपूर्ण परिसर आकर्षक सजावटीने आणि रोषणाईने उजळून निघाला होता. जणू काही एखादा मोठा उत्सवच साजरा होत होता. महिलांसाठी अत्यंत सन्मानजनक आणि वेगळी व्यवस्था करण्यात आली होती. या ज्ञानयज्ञात लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. मौलाना कादरी यांनी पैगंबराच्या शिकवणीचा दाखला देत कौटुंबिक जीवनाचे महत्त्व अत्यंत भावनिक शैलीत विशद केले. ते म्हणाले, जो पुरुष आपल्या पत्नीवर अत्याचार करतो, तिला त्रास देतो, त्याच्यासाठी मृत्यूनंतरचे जीवन अत्यंत खडतर आहे. पैगंबरांनी मृत्यूनंतरचा तो प्रसंग दाखवला आहे, जिथे अशा पुरुषांना त्यांच्या कृत्याची कठोर शिक्षा भोगावी लागते. त्यामुळे जिवंतपणीच आपल्या वर्तनात सुधारणा करा. पत्नी ही तुमची सहचारणी आहे, तिची काळजी घेणे हे तुमचे परम कर्तव्य आहे. तसेच आईवडिलांची सेवा करणे हे पण तुमचे कर्तव्य आहे. त्यांचे हे उद्गार ऐकून उपस्थित जनसमुदाय भावूक झाला होता. मौलाना कादरी यांनी मानवी स्वभावावर मार्मिक भाष्य केले. ते म्हणाले, आपण सामान्य जीवनात अनेकदा बेशिस्त वागतो, पण धार्मिक स्थळांवर किंवा धार्मिक कार्यक्रमात आपण सर्वजण एका शिस्तीत, एका रांगेत आणि अत्यंत शांतपणे बसतो. हीच शिस्त आणि माणुसकी आपण आपल्या दैनंदिन जीवनातही जपली पाहिजे. धर्म आपल्याला केवळ प्रार्थना करायला नाही, तर एक उत्तम माणूस बनायला शिकवतो.
लेकर के सो रहे हैं और माँ बाप का बिस्तर दरवाजे से बाहर कर रखा है। बिल्लियों का खाना तो ऑनलाइन मंगवा रहे हैं और माँ बाप दवाओं के लिए भी तरसते नजर आ रहे हैं। जरा बताएं तो ये कौन सा इश्क रसूल है, ये कौन सी मोहब्बत रसूल है? आइए मैं आपके सामने अब खुतबे के जो है वो चंद इक्तिबासात पेश करने की सआदत हासिल करूं। दरअसल जो रसूलुल्लाह की एक बहुत तवील हदीस का इख्तिसार।
या अभूतपूर्व कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नाशिकचे शहरे खतीब हाफिज हिसामुद्दीन निजाम सय्यद, माजी नगरसेवक भैया असलम मणियार, मौलाना आझाद नक्षबंदी, मौलाना आशिक अली, हारून रशीद, इम्तियाज हाजी सय्यद, अनवर मणियार, बबलूभाई तसेच परिसरातील विविध मित्रमंडळाने अथक परिश्रम घेतले.
औज़ुबिल्लाहि मिनश बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अल्हम्दुलिल्लाह, आज बरोज़ बुध 19 नवंबर 2025 को सरज़मीन सिन्नर फाटा नासिक रोड में एक अजीमुश्शान पैमाने पर एक मजहबी, इस्लामी मजहबी मिल्ली प्रोग्राम रखा गया था, जिसमें खुसूसी तौर पर मेहमान थे हज़रत सैयद अमीनुल कादरी साहब किबला, निगरान सुन्नी दावत इस्लामी मालेगांव और ख़तीब शहर नासिक हज़रत हुसामुद्दीन अशरफ़ी साहब किबला और दीगर नासिक रोड के आइम्मा, नासिक के उलमा मशाइख की मौजूदगी में यह अजीमुश्शान इजलास मुनक़िद हुआ। अल्हम्दुलिल्लाह, जिसमें जवानों को अच्छा पैगाम दिया गया, कैसे हमें जीना है, कैसे रहना है, अमन सुकून का पैगाम दिया गया, भाईचारगी का पैगाम दिया गया और एक अच्छी ज़िंदगी गुजारने की अपील की गई। और ये प्रोग्राम अल्हम्दुलिल्लाह बहुत ही कामयाब रहा। अल्लाह ताला हम सबको इस प्रोग्राम की फुयूज़ व बरक़ात से मालामाल करे। जो कुछ भी हज़रत ने हमसे अपील की, गुजारिश की, वसीयत और नसीहत की, अल्लाह ताला हम सबको उन तमाम बातों पर अमल करने की तौफीक अता फरमाए।
कार्यक्रमादरम्यान परिसरातील आदरणीय मौलानांचा ट्रॉफी देऊन विशेष सत्कार करण्यात आला, जो एकोप्याचे आणि परस्पर आदराचे प्रतीक ठरला.
ये खतीब साहब जो है शॉल पेश कर रहे हैं. तकबीर, नारे रिसालत. थक गए आप लोग, बोलिए ना, नारा जरा जम के लगाइए, नारे तकबीर. हजरत भी ट्रॉफी और शॉल पेश करें. उसके बाद हमारे हम सबक साथी हजरत मौलाना आशिक, उसके बाद मैं हमारे बिल्कुल नौजवान जज्बाती हाफिज साहब, हाफिज अरबाज साहब वीद गांव से गुजारिश करूंगा कि हाफिज अरबाज साहब वीद गांव के बाद हाफिज अफसर साहब गैबन शाह दरगाह मस्जिद, हाफिज अफसर साहब गैबन शाह दरगाह मस्जिद करम फरमाते हुए जल्दी आगे आए. सैयद साहब खतीब साहब के हाथों से ट्रॉफी और शाल को कबूल, वो भी तशरीफ लाए. और उनके बाद हजरत मौलाना इमामुद्दीन साहब कैनल रोड, ये कैनल रोड की दूसरी मस्जिद के इमाम साहब हैं, मौलाना इमामुद्दीन साहब कैनल रोड, हजरत मौलाना रेहान साहब एकता नगर जेल रोड.
कार्यक्रमाच्या शेवटी शहरे खतीब हाफिज हिसामुद्दीन यांच्या हस्ते देश आणि समाजात सुख, शांती आणि समृद्धी नांदावी यासाठी विशेष दुवा प्रार्थना पठण करण्यात आली आणि कार्यक्रमाची सांगता झाली.
उसके बाद हजरत मौलाना अब्दुल मजीद साहब देवलाली कैंप, हजरत मौलाना अब्दुल मजीद साहब देवलाली कैंप से गुजारिश है तशरीफ लाए. उसके
एकात्मतेचा संदेश, महिलांच्या सन्मानाचा विचार आणि पैगंबराच्या शिकवणीचा वारसा घेऊन हजारो नागरिक एका नव्या ऊर्जेने आणि समाधानाने आपापल्या घरी परतले.
बज़्मे हिदायत पे लाखों सलाम.
नाशिक रोड सिन्नर फाट्याच्या जमात अहले सुन्नत यांच्या वतीने कादरी सय्यद अमीनुल कादरी यांचं प्रवचन ठेवण्यात आलं होतं. प्रवचनामध्ये त्यांनी गौसे पाकचा संदेश देण्याचा प्रयत्न केला आणि समाजाला एकजुटीने आणि नमाजी और आई वडिलांची खिजमत कशी केली जाते आणि नशा, आजकाल युवा जनरेशन नशेच्या मार्गावर चाललेला आहे, नशा बंदीच्या याच्यावर चांगलं प्रवचन केलं आणि त्यांनी या हिंदुस्थान, या महाराष्ट्रातल्या सर्वांना एक चांगला संदेश दिला का आपण ह्या देशामध्ये राहून या देशाची सेवा केली पाहिजे. आणि या I love मोहम्मदच्या बद्दल पण सांगितलं का I love Mohammed म्हणण्यापेक्षा तुम्ही मोहम्मदच्या दिलेल्या त्यांच्या मार्गावर चाला आणि त्यांनी दिलेल्या नमाज, पाच वक्तची नमाज पढा, मुलांना आई वडिलांची सेवा करण्याची एक चांगलं प्रवचन दिलं आणि नशेपासून दूर राहा, ही त्यांनी आज प्रवचनामधून मार्गदर्शन केलं.